नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. भाजप उमेदवाराचे कॉर्नर सभा संपन्न. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे उमेदवार सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ डॉक्टर राहुल भामरे यांनी माळमाथ्या परिसरातील मतदारांशी संवाद साधला. यावेळी दोडाईचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील यांच्या उपस्थितीत बाळसाणे, आगारपाडा, ओमादे, मसाळे, छावडी, नागपूर येथे मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी बोलताना डॉक्टर राहुल भामरे म्हणाले,
मतदारसंघाचे भाजपा शिवसेना आरपीआयचे उमेदवार माननीय डॉक्टर बाबाजी सुभाष भामरे हे आहेत. मित्रांनो, आपल्याला
परिचय करून देतो मी डॉक्टर राहुल सुभाष भामरे, तो मोठा चिरंजीव आहे आणि गेल्या दीड वर्षापासून धुळ्यामध्ये कॅन्सर तज्ञ म्हणून काम करतो आहे. सतराव्या लोकसभाची निवडणूक लागलेली आहे दोन हजार एकोणीसमध्ये. एकोणतीस एप्रिलला धुळे लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन डेट आहे. आपल्यासमोर दोन मोठे पर्याय आहेत, इथे सुद्धा आणि दिल्लीमध्ये सुद्धा. इथे तुम्ही बघितलं तर एका ठिकाणी एका बाजूला भाजपाचे अधिकृत उमेदवार म्हणजे डॉक्टर सुभाष भामरे आहेत, जे गेल्या सव्वीस वर्षापासून एक कॅन्सर तज्ज्ञ म्हणून आपल्या भागामध्ये लोकांची सेवा करीत आहेत, आणि समोर आहेत काँग्रेसचे एक शहजादे. तसंच दिल्लीमध्ये रयतेमधनं वरती आलेले एक खंबीर नेतृत्व म्हणून माननीय पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. आणि
Ganesh Jain, T V seven news, Dhule.